आज बरोबर आठ दिवस झाले आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तीन म्हणजे टेट तीनचा निकाल लागून आज बरोबर आठ दिवस लागले. या आठ दिवसामध्ये आपण बरंचसं काही पाहिलं. बरोबर आज आठ दिवसापूर्वी आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लागणार हे समजलं, पण निकाल आता लागेल, मग लागेल, एक वाजता लागेल, तीन वाजता लागेल, चारच्या नंतर लागेल, पाच वाजता लागेल, मंत्रालय, आयुक्त ऑफिस सगळ्यांचे कॉल, वरिष्ठ अधिकारी यांच्या सगळ्यांच्या चर्चा झाल्या, आता लागेल मग लागेल. अखेर आपला निकाल लागला. निकाल लागल्यानंतर सर्वांनी आपला निकाल पाहिला. निकाल लागल्यानंतर निकाल पाहिल्यानंतर काही जण खुश झाले, काही जण दुःखी झाले. मग सर्व व्यवस्थित असताना मग त्यानंतर अचानक वेगवेगळ्या गोष्टी यायला लागल्या. दोनच रिझल्ट कसं काय, ब्याऐंशीचे एकावन्न मार्क पाहिले आपण, शून्य मार्क, शून्याचा शोध लागला आपल्याला त्यावेळेस, शून्य मार्क कसे असू शकतात. त्यानंतर बिनबापाची पोरं मास्तर होणार हे सुद्धा पाहिलं. शून्याच्या शोधानंतर आणखीन वेगवेगळे शोध लागले, कसे दोन दोनदा परीक्षा दिलेली, पाच पाचदा परीक्षा दिलेली, विदेशातून नागरिक परीक्षा द्यायला आलेले याचासुद्धा शोध पाहिला. हे सुद्धा आपण आपल्या या शिक्षक भरतीमध्ये पाहत आहोत. म्हणजे या टेट तीनच्या निकालामध्ये ह्या आठ दिवसाच्या काळामध्ये पाहिले. मग हे सगळं पाहत असताना याला इतकेच मार्क कसे, मग एक्क्याण्णव मार्क कसे पडू शकतात, एकशे पन्नासच्या पुढं कसे पडू शकतात, एकशे चाळीसच्या पुढं कसे पडू शकतात, ह्या वेगळ्याचा शोध शोध आणि तर्कवितर्क हे आपण सगळे पाहिले. आणि शेवटी काही गट तयार झाला, तो गट तर डायरेक्ट अक्षरशः परीक्षा रद्द करण्यापर्यंत आला. परीक्षा रद्द करून टाका, परीक्षा कॅन्सल झाली पाहिजे. सगळा निकाल बोगस लागलेला आहे. परीक्षा परिषदेने निकाल हा एडिट करून लिहिलेला आहे. परीक्षा परिषदेचा डाटा करप्ट झाला होता. परीक्षा परिषदेकडला डाटा करप्ट झाल्यामुळे परीक्षा परिषदेने निकाल हाताने एडिट केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहिला आणि आज अखेर काही गट आंदोलन करत आहे आणि वेगवेगळ्या मागण्या घेऊन वेगवेगळे आंदोलन आणि दावे प्रतिदावे होत आहेत. आणि आज आपण ह्या आठ दिवसानंतर ह्या वेगवेगळ्या मागणीवर येऊन पोचलेलो आहोत. आता सध्या जो काही वेगवेगळे गट चालू आहेत त्यांची निवेदनं, आंदोलन आणि जे काही चालणार चालणार आहे त्याच्यामध्ये काही प्रमुख मागण्या आहेत. त्या प्रमुख मागण्या कुठल्या आहेत आपण त्याच्या संदर्भात बोलणार आहोत. मी त्या मागण्या योग्य आहेत, त्या मागण्या अयोग्य आहेत, कोणता गट योग्य आहे, कोणता गट अयोग्य आहे हे मी काहीही बोलणार नाहीये. कारण सत्य बोलायला गेल्यानंतर कुणाला पचत नाहीये, रुचत नाहीये, धमकी देतात, धमकीचे कॉल येतात, तुमची लायकी आहे का, तुम्ही होतात कोण, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात. त्यामुळं आणखीन एकदा परत एकदा सांगतोय की जे काही ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे ते कुणाच्या विरोधातही असणार नाही आहे आणि कुणाच्या समर्थनातही असणार नाही आहे. पण आता ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यातून काय निष्पन्न होणार आहे आणि काय निष्पन्न होणार नाही, आणि ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य जरी झाल्या, त्या मागण्या मान्य झाल्यानंतर सुद्धा आणखीन परत वादविवाद होणार म्हणजे होणार.
ही काळ्या दगडावरली रेघ आहे. असो, आता ज्या काही मागण्या चालू आहेत त्या कुठल्या मागण्या आहेत आणि त्याच्यावरून काय निष्पन्न होईल ते नंतरच कळेल. पण प्रमुख मागण्यामधला पहिला घटक आहे नॉर्मलायझेशन. आता नॉर्मलायझेशन झालं आहे किंवा नाही ही मागणी आहे आणि परीक्षा परिषदेने एवढंच सांगितलं पाहिजे की नॉर्मलायझेशन झालं आहे का नाही, असा एक गट म्हणतो. बरं, याच्यावर परीक्षा परिषदेने उत्तर दिलं नॉर्मलायझेशन झालं आहे. मग लगेच त्याच्यावर आणखीन म्हणणार की नॉर्मलायझेशन झालंय तर कसं झालंय, कधी झाले, का केले, कोणत्या फॉर्म्युलाने केले. बरं, याचं सुद्धा उत्तर भेटल्यानंतर सुद्धा परत काय की आम्हाला रॉ मार्क द्या आणि रॉ मार्क नंतर आफ्टर नॉर्मलायझेशन ते सुद्धा आम्हाला मार्क्स मिळायला पाहिजेत. हो, मिळायला पाहिजेत. माझी सुद्धा इच्छा आहे की बाबा मी पेपर दिलेला आहे, मी त्याच्यामध्ये किती अटेम्प्ट केलेले आहेत, त्याच्यामध्ये माझे किती बरोबर आले आहेत आणि किती चुकले आहेत हे मला कळायला पाहिजे. म्हणजे माझे ॲक्च्युअल रॉ मार्क कळले पाहिजेत आणि नॉर्मलायझेशन नंतरचे मार्कसुद्धा कळले पाहिजेत. एकदम योग्य आहे, मस्त आहे, छान आहे. मग ह्यावरून गोष्टी इथंच थांबू शकतील का? नाही. ह्याच्यानंतर तर आणखीन खरा वाद सुरू होऊ शकतो. कसा की बाबा जे काही आपले रॉ मार्क आहेत आणि रॉ मार्क नंतर जे काही आफ्टर नॉर्मलायझेशनचे सुद्धा मार्क असतात. आता याच्यामध्ये कसं असतं की रॉ मार्कमध्ये काही शे प्रत्येक शिफ्टला पेपर वेगवेगळा असतो. असे आठ दिवसामध्ये तीन दिवसामध्ये आठ चोवीस अशा शिफ्ट झालेल्या आहेत आणि चोवीस एकाशे पेपर असण्याची शक्यता आहे, आहेतच. मग ह्या चोवीसमधले प्रत्येक दिवसाची शिफ्ट वेगवेगळी, काठिण्य पातळी वेगवेगळी, त्यानुसार त्याचं नियोजन ते काय त्यांचा फॉर्म्युला असेल त्यानुसार लावलेलं असेल. मग याच्यामध्ये काय होतं, काही जणांना रॉ मार्कमध्ये जास्त मार्क असतात, मग ते जे काही जास्त रॉ मार्कमध्ये जास्त पडलेले मार्क असतात ते नॉर्मलायझेशनमध्ये कमी होतात. मग ते नॉर्मलायझेशनमधून जे आलेले असतात ते फायनल मार्क. मग काही जणांना रॉ मार्क पण सेम असतात आणि आफ्टर नॉर्मलायझेशन मार्कसुद्धा सेम होऊन जातात. मग याच्यामध्ये आणखीन काय होतं की काही जणांना रॉ मार्कमध्ये कमी मार्क असतात आणि आफ्टर नॉर्मलायझेशनमध्ये ते मार्क वाढलेले असतात. आता ह्याचा फॉर्म्युला वेगवेगळा आहे, ते काठिण्य पातळीनुसार होतं. मग याच्यावर आपलं गणित थांबू शकतं का? नाही. हे जरी आपल्याला कळालं याच्यावरून आपलं समाधान होईल का? नाही. कारण मनुष्यवृत्ती अशी आहे, मनुष्याच्या अशा अपेक्षा आहेत त्या मरेपर्यंत कधी संपत नाहीत, ते अनगिनत असतात, अपेक्षा कधीही संपत नाही आहेत. मग याच्यामधून नंतर काय निर्माण होतं, मग याच्यामध्ये सुद्धा आणखीन एक गट निर्माण होतो, तो कुठला की जे काही आता असे गट कसे निर्माण होतात ज्यांना रॉ मार्कमध्ये चांगले मार्क पडलेले आहेत आणि रॉ नॉर्मलायझेशनमध्ये कमी झालेले आहेत, पण त्या गटाला काय वाटतं की बाबा जी काही आता भरती होणार आहे ना ती रॉ मार्कनुसारच व्हायला पाहिजे.
मग असा एक गट असतो की त्यांना रॉ मार्कमध्ये कमी असतात पण नॉर्मलायझेशनमध्ये त्यांचे मार्क्स वाढलेले असतात. मग त्यांना काय वाटतं की बाबा नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क आलेले आहेत ना तेच फायनल धरले पाहिजे आणि त्याच्यावरच भरती व्हायला पाहिजे. मग याच्यामध्ये दोन गट होऊन याच्यावर भांडणं होतात, याच्यावर सुद्धा वादविवाद होतो आणि पुन्हा याच्यावरच आम्ही आंदोलन करू, याचे का टाकू, हे टाकू, अशा गोष्टी होतात. कारण शिक्षक भरती वादविवाद कधीही संपत नाहीये. हे झाला नॉर्मलायझेशनचा मुद्दा. नॉर्मलायझेशन झालं नाही झालं ते परीक्षा परिषद सांगेल, त्याचं उत्तर देईल आणि त्यानंतर अशा गोष्टी होऊ शकतात. पण त्याच्यानंतर आहे एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे काही नॉर्मलायझेशन केलेलं आहे नाही आहे ते परीक्षा परिषदेने सांगितलं, रॉ मार्क जरी दिले आणि आफ्टर नॉर्मलायझेशनसुद्धा मार्क दिले तरी चांगलं आहे, अतिशय चांगलं आहे, उत्तम चांगलं आहे. पण याच्यामध्ये परत वादविवाद घालणं हे योग्य नाही आहे. आणि आफ्टर नॉर्मलायझेशन जे फायनल मार्क आहेत ते फायनल मार्कच असायला पाहिजे, त्याच्यावर कुणीही कसलं ऑब्जेक्शन किंवा आक्षेप घेता कामा नये, ही महत्त्वाची गोष्ट आहे. बरं, त्यानंतर आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट आपल्याला दिला पाहिजे. ही सुद्धा अतिशय उत्तम, उत्कृष्टरित्या आणि एकदम जबरदस्त मागणी आहे. ही मागणी मान्यच व्हायला पाहिजे. भूकंप येऊ, सुनामी येऊ, ज्वालामुखी येऊ, दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये आपला रिझल्ट मिळायलाच पाहिजे. ह्याचे खूप फायदे आहेत, इतके जबरदस्त फायदे आहेत ना ह्या दोन हजार बावीसच्या रिझल्टमधून, म्हणजे दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये जर रिझल्ट रिझल्ट भेटला खूप काही गोष्टींचा फायदा होतो. कसं की बाबा एकतर त्यांचं बर्थे ब जी काही जन्मतारीख आहे ती किती आहे, मग हे याच्यामधून प्र प्रक्रियेमधून बा एज बार होऊ शकतात का नाही हे समजून जातं. प्रत्येकाचा प्रवर्ग कळतो, कास्ट कळतो, मग तो कुठल्या आरक्षणाचा आहे, मग समांतर आरक्षणाचा आहे का हे सुद्धा आपल्याला कळतं. मग दिव्यांग आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे हे सुद्धा कळतं. आणि एक विशेष म्हणजे प्रत्येकाची कॅटेगरी तिथं मेन्शन केलेली जाते. मग हे एवढं सगळं मेन्शन केलेलं जात असताना मग आपल्याला प्रत्येकाच्या कॅटेगरीनुसार, प्रत्येकाच्या प्रवर्गानुसार, प्रत्येकाच्या समांतर आरक्षणानुसार आपल्याला याच्या वेगवेगळ्या लिस्ट करता येतात, याच्या वेगवेगळ्या पी डी एफ करता येतात, याचे वेगवेगळे डिवायडेशन करता येतात. मग यावरून आपल्याला समजून जातं की बाबा आपण ह्या विशिष्ट प्रवर्गामध्ये आहोत आणि त्या प्रवर्गामध्ये असल्यानंतर आपली रँक किती आहे हे समजून जातं. म्हणजे आता समजा ई डब्ल्यू एस आहे, ई डब्ल्यू एसचे त्या सगळ्या ह्याच्यामधले ते कॅटेगरीज तर ई डब्ल्यू एसचे सा बाय बाजूला काढले जातात. मग त्याच्यानंतर आपल्याला कळतं की बाबा ई डब्ल्यू एसमध्ये एवढं कॉम्पिटिशन आहे हे समजलं जातं. मग हे चांगलं आहे, हे झालं तर खूप चांगलं आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचं हे करता येईल, मूल्यमापन करता येईल की बाबा आपण ह्या स्पर्धेमध्ये कुठं टिकतो किंवा आपण आपल्या प्रवर्गामध्ये कुठपर्यंत आहोत, याच्यामध्ये आपलं काम होऊ शकतं का नाही हे समजू शकतं. माझं तर असं स्पष्ट म्हणणं आहे की परीक्षा परिषदेने दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट द्यायलाच पाहिजे. भूकंप हो, सुनामी हो, ज्वालामुखी हो, दोन हजार फॉर्मॅटच्या रिझल्टमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे, भेटायलाच पाहिजे. बरं असो, याच्यामध्ये परीक्षा परिषदेने आणखीन एक उत्तम काम केलं पाहिजे. कुठलं की बाबा आत्ता जो मुद्रांक विभागा विभागाचा निकाल लागला त्याच्यामध्ये त्यांनी एच एस सी, मग पुन्हा ग्रॅज्युएशन आहे का आपलं एस एस सी आहे हे मेन्शन केलं होतं. मग परीक्षा परिषदेनं आपल्याला ह्या रिझल्टमध्ये आणखीन एक मेन्शन करून दिलं तर लयच भारी होणार आहे. कुठलं की कोणते डी एडवाले आहेत, कोणते किंवा कोणते बी एडवाले आहेत, हे जर मग मेन्शन केलं तर मग तर सोने पे सुहागा, ते पाचीच्या पाची बोटं तुपामध्ये असल्यासारखं होईल. म्हणजे आपल्याला आणखीन आकलन करायला चांगलं होईल की बाबा किती डी एडवाले आहेत, किती बी एडवाले आहेत. त्याच्यातले T E T pass, C T E T पासची गोष्ट वेगळी, ती नाही दिली तर चालेल, पण दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट भेटला तर चांगला चांगलाच आहे. त्याच्यानंतर डी एड आणि बी एडवाले हे सुद्धा मेन्शन केलं तर सोने पे सुहागा, पाची बोटं तुपामध्ये असल्यासारखं आहे. ही मागणी तर योग्य व्हायलाच पाहिजे, झालीच पाहिजे आणि कारण परीक्षा परिषदेने द्यायलाच पाहिजे. असो ह्याच्यामध्ये कुणालाही वादविवाद नसायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या ह्या गोष्टी केल्यानंतर परत कुठल्याही गोष्टी उकरून काढून वादविवाद घालण्यामध्ये काही अर्थ नाही, तसं होऊ नये. बरं, ह्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची मागणी कुठली चालू आहे सध्या की डबल पेपर. हे आता डबल पेपर कोण देणारे आहेत ते आहेत, पण याच्यामध्ये असे काही आहेत की एकाच नावाचे सारखे असणार आहेत, कारण कमेंट बॉक्समध्ये तसे येतात की आमचं नाव आणि त्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव सेम आहे, त्याला इतके मार्क आहेत, आम्हाला इतके मार्क आहेत, आमचे वेगवेगळे आहेत, ह्यांना काही होणार नाही. पण जे डबल डबल परीक्षा दिल्या त्यांच्यावर तर शंभर टक्के कारवाई होणार आहे. त्यामुळं ही मागणी केली काय नाही काय केली काय हे ॲटोमॅटिक बाजूच होणार आहेत. पण जो काही शून्याचा शोध लागला होता त्या शून्याचा शोध लागल्यानंतर ते शून्य जे आहेत त्यांना त्यांची रिस्पॉन्स शीट मिळालीच पाहिजे. पण आत्ता सध्या जे काही प्रमुख मागण्या चालू आहेत आपल्या, असं झालं तसं झालं, घोळ झाला, घोटाळा झाला, शंभर टक्के घोटाळा झाला, इथून ते परीक्षा रद्द करण्यापर्यंतच्या मागण्या झाल्या. पण त्याच्यामध्ये परीक्षा रद्द करा ही मागणी बाजूला गेली आणि या शिक्षक भरतीमधला जो परीक्षा रद्द करा या मागणीला जोर धरला होता किंवा जे काही वातावरण तापवलं गेलं होतं, विनाकारण तापवलं गेलं, भयंकर वातावरण केलं, आता परीक्षा परीक्षा रद्दच होणार, रिझल्ट रद्दच होणार, निकाल डबलच लागणार, असं करून जो काही वातावरण तापवलं गेलं होतं, एक गट अतिशय उत्साही झाला होता, अखेर परीक्षा रद्द होणार नाही ही मागणी बाजूला गेली आणि तो गटसुद्धा बाजूला गेला आणि निराश झाला. चांगली गोष्ट आहे, परीक्षा रद्द करू नका ही मागणी योग्यच नाही आहे, कारण परीक्षा घ्यायला हे करायला खूप गोष्टी असतात, खूप मेहनत लागते, प्रत्येकाचं कष्ट असते, प्रत्येकाची मेहनत असते आणि परीक्षा रद्द होणे ही मागणी योग्य नाही. पण आता याच्यामध्ये जे काही शून्य मार्क्स घेतलेले आहे, शून्य मार्क कसेच पडू शकतात, असंच होऊ शकतं, तसंच होऊ शकतं, डी एड बी एड केलेले आहेत, डी एड बी एड करून आम्ही येडे झालो तर आम्हाला पाच आणि दहा मार्क पडू शकत नाहीत. हे पहा, त्याचे काय ज्याने पेपर दिलेला आहे, ज्याला शून्य मार्क पडलेले आहेत त्याला वैयक्तिकरित्या माहिती की बाबा ॲक्च्युअल काय झालेलं आहे. आपण घरात बसून सोशल मीडियावर बसून यूट्यूबवर येऊन बोंबलून गोंधळ घालून काय उपयोग नाही. जे शून्य मार्क्स पडलेले आहेत ते ॲक्च्युअल पुढे आलं तर सगळ्या गोष्टी समजतात आणि शून्य मार्कवाल्यांची रिस्पॉन्स शीट द्या.
आता कुणाला द्या, ज्यांना शून्य मार्क पडले त्यांनाच द्यायला पाहिजे, पण हे पुढे यायला पाहिजे. हे पुढं कोण येतच नाहीये. हे पुढं आलं आणि त्यांना रिस्पॉन्स शीट भेटली, याच्यातून काय साध्य होणार? आता ते टेक्निकली शो असो नसो जेच त्याला माहिती, जरी साध्य झालं त्यांनी पाहिलं याच्यामध्ये काय फॉल्ट आहे काही नाही हे समजून जाईल, पण याच्याहून घोळ झाला हे सिद्धच होणार नाहीये. बर, याच्यामध्ये एक एक आणखीन मागणी होती की एकशे नव्वद मार्कवाला कसं पडू शकतात, असं क कसं पडू शकतात, एकशे ऐंशीवाल्यांच्या मार्क मा आहेत त्यांची तपासणी करा, असं करा, ती मागणीच गायब झाली. हो, का आता गायब झाली देव जाणं. बरं, आता त्या एकशे नव्वद मार्कवाल्यांचं करायचं काय? इतकं त्याला हवे, इतकं त्याला वरती घेतलं, वरती घेतलं, वरती घेतलं, वरती घेतलं, म्हणजे त्याला असं कसं होऊ शकतं, कोण आहे तो बहादर, ह्या परीक्षेत एवढा, त्या परीक्षेत तेवढा. मग आता जे काही ॲक्च्युअल मागण्या आहेत, ज्यावेळेस ॲक्च्युअल युद्ध लढायची वेळेस आली त्यावेळेस त्याचा उल्लेखच नाही आहे, त्याला साईडलाच करून टाकलं. म्हणजे एकीकडे तापवायचं काम केलं आणि एकीकडे वेगळंच काहीतरी चालू आहे. हे शिक्षक भरती आहे, याच्यामध्ये अशाच गोष्टी होत असतात. मग आता आपल्याला कसं कळणार की बाबा एकशे नव्वद मार्क आहेत, तो जो काही घेतलेला आहे त्याने खरंच मार्क घेतलेत का नाहीये, याच्या चौकशीची मागणी नाहीयेच, कुठे गेली? पुन्हा जे काही दिव्यांग वगैरे आहेत किंवा स्क्राईब वगैरे घेतलेले आहेत त्यांनी खरंच स्क्राईब घेतलेले आहेत का की बोगस आहेत, ह्या मागण्या कुठं दिसतच नाही आहेत, त्या गायब झाल्या. फक्त आपल्याला दाखवलं गेलं एक, वागवलं गेलं एक, असं समोर आणलं गेलं एक, आणि प्रत्यक्षात चालू आहे वेगळं. हे शिक्षक भरती आहे, हे असंच होत राहणार. बरं, ह्याच्यामधलं आणखीन एक सर्वात महत्त्वाची मागणी आहे की आम्हाला आमच्या रिस्पॉन्स शीट द्या, पण ही मागणी गायबच झाली. आता मागणी कोणाची आहे की आवश्यकतेनुसार ज्यांना आवश्यक आहे त्यांच्या रिस्पॉन्स शीट द्या. नाही नाही, हे सरळ सरळ चुकीचं आहे. रिस्पॉन्स शीट भेटायला पाहिजे ना, प्रत्येकाला प्रत्येकाची रिस्पॉन्स शीट भेटली पाहिजे. माझा सुद्धा हक्क आहे, मला सुद्धा वाटते की बाबा मी परीक्षेमध्ये काय सोडवले, माझं काय बरोबर आले, माझं काय चुकलेलं आहे, याचं अवलोकन मला सुद्धा करायला भेटलं पाहिजे. परीक्षा परिषदेने रिस्पॉन्स शीट आणि आन्सर शीट दिलीच पाहिजे. त्याच्यामध्ये मला कळायला पाहिजे की बाबा की माझा हा प्रश्न होता की मी अशा पद्धतीने सोडवला होता, मला माहीत होतं, पण ह्याच्यामध्ये उत्तर देताना चुकलेलं आहे, किंवा कुठले असे प्रश्न होते की त्याच्यामध्ये वीक वीक झालेलो आहे, येत असून सुद्धा ते चुकलं, हे कळल. पण सगळ्यांना सगळ्याची रिस्पॉन्स शीट देऊन ह्याच्यातून घोळ झाला आहे किंवा नाही हे साध्यच होत नाहीये. कसं? कारण आता प्रत्येकाला प्रत्येकाची रिस्पॉन्स शीट दिली तर तिथे फक्त त्यांच्या लॉग इनला मिळते, बाकी कुठं भेटणार नाही आणि ते बाहेर त्याची प्रिंट काढता येत नाही, काही करता येत नाही. आणि इतके दिवस सगळेजण बोंबा मारत होते की एकशे चाळीस चाळीसच्या पुढले ज्यांचे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या रिस्पॉन्स शीट जाहीर करा, पब्लिक करा. हे कसं शक्य आहे? प्रत्येकाच्या रिस्पॉन्स शीट पब्लिक जाहीर होऊच शकत नाही आहेत. आत्तापर्यंत कधी कुणाच्या रिस्पॉन्स शीट पब्लिकली जाहीर करताच आले नाही. जरी घोळ झाला, टी ई टी स्कॅम झाला, ह्याच्या अगोदर कितीतरी स्कॅम झाले, त्या प्रत्येक स्कॅममध्ये त्यांची आयडेंटिटी जी आहे ती आयडेंटिटी येते, पण त्यांचं जे रिस्पॉन्स शीट आहे त्यांनी जे काय केलं ते बाहेर येतच नाही, मीडियासमोर दाखवलंच नाही आहे, कारण तसा कायदा कानूनच नाही आहे.
मग हे कसं आहे, आता कसं कळणार की बाबा एवढ्या सगळ्या गोष्टी करायला लागलोत आपण, एवढं सगळं गोंधळ घालायला लागलोत, आंदोलन करायला लागलोत, मागण्या करायला लागलोत, ह्याच्यातून साध्य काय होणार आहे हा शेवटी महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला आणखीनही माझी सुद्धा वैयक्तिक मागणी मागणी आहे की बाबा सगळ्यांना प्रत्येकाच्या रिस्पॉन्स शीट भेटल्या पाहिजेत आणि जास्तीला त्याचं त्याचं अवलोकन करता आलं पाहिजे, नाही की फक्त विशिष्ट लोकांच्याच हे भेटल्या पाहिजेत. सगळ्यांना प्रत्येकाच्या रिस्पॉन्स शीट भेटल्या पाहिजेत. आता I B P S response sheet देत नाही ही गोष्ट वेगळी. मागणी मान्य झाली तर चांगलंच आहे, सोने पे सुहागा आहे, मला सुद्धा कळेल, तुम्हाला कळेल, सगळ्यांना कळेल, दूध का दूध पाणी का पाणी. आता कोण किती दूध टाकले, कोण किती पाणी टाकले हे जस्तेला कळणार आणि हे जस्तेच्या जस्तेच्या लॉग इनवर कळणार. पण ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, ह्या कधी मान्य होतील नाही मान्य होतील आता हे परीक्षा परिषद, I B P S आणि सरकार घे बघल. ह्याच्यामध्ये आपण ओरडून गोंधळ घालून भांडून गटगटामध्ये भांडण, ह्याचं भांडण त्याचं भांडण, ह्याचं बघायचं त्याचं बघायचं, ह्यानं असं म्हणलं त्यानं तसं म्हणलं, काहीच अर्थ उरत नाही आहे. कारण आपण एक सिस्टी सिस्टीमचा भाग आहोत, त्या सिस्टीम विरुद्ध आवाज उठवून आपलं काम आहे. पण त्या सिस्टीमद्वारेच किंवा त्या सिस्टीममध्ये काम करणारे, सिस्टीमच्या बाहेरसुद्धा असणारे किंवा आपल्याला आपल्या भलाईचं सोंग घेणारे सुद्धा हे आपल्याला एकमेकांत भांडवतात, त्याचं काय? असो, सगळ्या गोष्टी ठीक आहे, सगळेजण सगळ्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत, सगळ्या सगळ्यांचंच बरोबर आहे. ही लोकशाही आहे, भारत आहे, याच्यामध्ये अशा गोष्टी होतात कारण प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाचं मत बरोबर वाटत असतं. हे जस्तेच्या वैयक्तिक मताचा प्रश्न असतो, कारण प्रत्येकाला जास्तचं योग्यच वाटतं, काय सत्य काय असत्य हे जस्तेला माहिती असो. ह्या सगळ्या मागण्या आहेत, असं चालू आहे, शिक्षक भरती आहे, ह्याच्यामध्ये फक्त ह्या गोष्टीनं काय साध्य होईल ते नंतर कळेल. आणि ह्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या तर खूप चांगलं आहे. प्रत्येकाची रिस्पॉन्स शीट भेटली तरीसुद्धा चांगलं आहे, नॉर्मलायझेशन झालं कसं झालं हे सुद्धा भेटलं तरी चांगलं आहे. पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा याच्यामध्ये वादविवाद करणं किंवा त्याच्यातून भांडण भांडण करणं हे कितपत योग्य आहे? भांडण नाही झाले तर चांगलं आहे. आणि याच्या पुढून आणखीन पुढली प्रोसेस खूप मोठी आहे, पवित्र पोर्टल चालू करणं, त्याच्या जागा येणं, जागा आल्यानंतर सुद्धा याच्यामध्ये जातीयवादिता होणार, कास्ट का कास्टिझम होणार, अमुक कास्टला आले तमुक कास्टला आले, हे असंच झालं ते असं तसंच झालं, ह्यावेळेसुद्धा भांडण पेटवले जाणार. पुन्हा तिथे मीडियम आहे, Marathi medium, Hindi medium, English medium, Marathi मीडियमला एवढ्या जागा आहे, इंग्लिश मीडियमला एवढ्या जागा आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा परत भांडण लावले जाणार, वादविवाद केले जाणार आणि हे असं होत असतं. त्यामुळं माझं वैयक्तिक सांगणं आहे की बाबा हे शिक्षक भरती आहे, ह्याच्यामध्ये असं होणार आहे म्हणजे होणार आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या मनाची तयारी ठेवा आणि कितीही सत्य सांगायला गेलं, काही करायला गेलं तर आवाज दाबणारे भरपूर असतात, धमकी देणारे भरपूर असतात.
असो, हे असो, जे होईल ते सगळ्यांसोबत सगळ्यांसारखंच होईल आणि जे काही होईल ते चांगलंच होईल आणि सगळ्यांचं सुद्धा चांगलंच होईल. असो, मला जे सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे. प्रत्येकाच्या मागण्या आहेत, कोणाला काय मागण्या करायच्या ते प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, करू शकता, कोर्टामध्ये जाऊ शकता, काय करायचं ते करू शकता. आणि सगळेजण शिक्षक आहेत आणि शिक्षक भरती ही असं असते की प्रत्येकजण प्रत्येकाला शिकवायला जातो आणि शिक्षकाला समजून सांगणं अशक्यप्राय गोष्ट असल्यासारखी असते, कारण ते शिक्षक आहेत आणि शिक्षकच सगळ्यांना सांगत असतो आणि त्या शिक्षकाला समजून सांगणं अवघड गोष्ट असते. असो, तुम्ही सुज्ञ आहात, मला जे सांगायचं ते समजलं असेल, नाही समजलं असेल तरीसुद्धा तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आणि असं विचार करतोय की सध्या यूट्यूबपासून काही दिवस थोडासा ब्रेक घ्यावा, पण ब्रेक घेण्याच्या अगोदर थोड्याशा काही आवश्यक व्हिडिओ आहेत ते टाकणं गरजेचं वाटतं, तेवढं मी टाकेल. ते टाकल्यानंतर मी काही दिवस यूट्यूबपासून थोडासा ब्रेक घेणार आहे, म्हणजे काही दिवस यूट्यूबवर व्हिडिओ येणार नाहीत. ते किती दिवस येतील काय येतील ते नंतर सांगू, कारण मध्यंतरीचा काळ खूप हे होता. टी ई टीची परीक्षा झाली, टी ई टीची परीक्षा झाल्यानंतर टेट परीक्षेचा अभ्यास होता, सगळ्या गोष्टी होता आणि आत्ता रिझल्ट लागल्यानंतर स वातावरण वगैरे थोडंसं पाहून थोडीशी विश्रांती घेतलेली बरं आहे असं मला वाटतं. त्यामुळे सध्या फक्त ह्या चॅनलवर दोन ते तीन व्हिडिओ येतील आणि जे काही दुसरं चॅनल आहे त्यावर सुद्धा फक्त दोन ते तीन व्हिडिओ येतील. त्यानंतर थोडीशी ब यूट्यूबला थोडासा ब्रेक घेण्याचा विचार चालू आहे. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घट घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.